नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बघूया की घरातल्या घरात गव्हांकूर कशी लावायची आणि कशी उगवायची. घरातलीच तुम्ही एखादी अशी मा कुंडी घ्या, त्याच्यामध्ये माती घाला, खत वगैरे टाका, कुंडी रेडी करा. मी हे जे गहू घेतले ते साधारण तीन दिवस मी पाण्यामध्ये भिजू घातले होते आणि रोज सकाळी मी ते धुवायचे आणि परत पाणी चेंज करून ते परत भिजू घालायचे. यामुळे काय होतं की फंगल इन्फेक्शन होत नाही आणि गव्हाला स्मेल येत नाही. तुम्ही पाहू शकता की गहू एकदम भिजलेले आहेत आणि त्याला चांगला असा पांढरा कलर पण आलेला आहे. आता हे गहू एकदम रेडी आहे. मी असं हे स्प्रिंकल करते मातीवर आणि गहू पेरताना ते बाजूबाजूला टाका, एकत्र टाकू नका, कारण गव्हांकूर बाहेर येताना त्याला जागेची गरज असते. हे जेव्हा आपण गहू पेरतो त्यावेळेस कुंडी दोन ते तीन दिवस डार्क प्लेसमध्ये ठेवा, ह्युमिड प्रेस प्लेसमध्ये ठेवा, त्यामुळे गव्हांकूर चांगले येतात. त्याच्यामध्ये पाणी घालून गव्हावर असं फोर्क मी प्रेस करते, त्यामुळं गहू आतमध्ये धसले जातात. एकदम मातीमध्ये गहू पेरायची गरज नाही आहे, तुम्ही अशा प्रकारे पण लावू शकता. आता आपण बघूया दोन ते तीन दिवसांनी. दोन ते तीन दिवसांनी तुम्ही पाहू शकता की गव्हाला असे पांढरे मुळे पण फुट फुटलेले आहेत आणि त्याला गव्हांकूर पण आलेला आहे. आता मी जर हे गव्हांकूर चं कुंडी उन्हामध्ये ठेवली तर चांगले गव्हांकूर छानपैकी वर येतील. आता हे सहा ते सात दिवस झालेले आहेत, गव्हांकूर चांगले आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता हे गव्हांकूर साधारण सहा ते सात इंच उंच आहेत आणि कापण्यासाठी एकदम रेडी आहे. आपण बघूया ह्याचा आता ज्यूस कसा तयार करायचा. कापताना तुम्ही मुळासकट हे गव्हांकूर काढू नका, मुळाच्या वर असं कापून घ्या आणि परत ह्याच्यामध्ये पाणी घालून तुम्ही जर कुंडी सूर्यप्रकाशात ठेवली तर गव्हांकूर परत येऊ शकतात आणि तुम्ही ते परत यूज करू शकता. हे गव्हांकूर उगवताना तर मी ऑर्गॅनिकली उगवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी काऊ डंक मॅन्युअर वगैरे पण घातलेलं आहे. तरीसुद्धा कुंडी बाहेर होती उन्हामध्ये, त्यामुळं मी हे गव्हांकूर चांगले धुवून घेत आहे. दोन ते तीन वेळेस छान पाण्यामध्ये घुसळून धुवून घ्या, त्यामुळे हे चांगले स्वच्छ होतील. आणि आता आपण ह्याच्यापासून गव्हांकुराचा ज्यूस तयार करू. गव्हांकुराचा ज्यूस तयार करताना मी ह्याला असं बारीक कट करते आहे, कारण पाण्यासोबत हे चांगले मिक्स होतात आणि गव्हांकुराचा पूर्ण अर्क ह्या ज्यूसमध्ये येतो. पाणी टाकताना तुम्हाला ज्यूस किती हवा आहे, म्हणजे एक ग्लास हवा आहे, एक कप हवा आहे, एक मग हवा आहे, त्यानुसार पाणी टाका आणि ब्लेंडरमधून चांगलं ब्लेंड करून घ्या. तुम्ही बघू शकता की एकदम छान हिरवा कलर आलेला आहे. मी चाळणीमधून गाळून घेते, तुम्ही कपड्यामधून सुद्धा गाळून घेऊ शकता. या ठिकाणी मी एक सांगू इच्छिते की हा जो चोथा तुम्हाला दिसतोय, जे गवत दिसतंय ते मी ज्यूसमध्ये घालत नाही आहे, त्याची गरज नाही आहे. आपल्याला गव्हांकुराचा ज्यूस रस हवा आहे. हा जो चोथा असतो तो प्राण्यांना पचतो, त्यांची पचनसंस्था चांगली असते आणि ते अशा प्रकारचे फायबर पचवू शकतात. पण आपली पचनसंस्था इतकी स्ट्रॉंग नाही आहे, त्यामुळं ते आपण पचवू शकत नाही. आता मी हे पिऊन बघते. तसं तर मी डेली पिते, पण तुम्हाला टेस्ट सांगते. गव्हांकुराच्या रसाचा बेसिकली काही टेस्ट नसतो, म्हणजे त्याला आपण मराठीत म्हणू शकतो की सप्पक टेस्ट आहे. पण समजा तुम्हाला थोडीशी वेगळी टेस्ट हवी असेल तर मी ह्याच्यामध्ये एक लिंबू मिसळून तुम्हाला दाखवते. लिंबू पिळल्यामुळं काय होतं, आपल्याला व्हिटॅमिन सी पण मिळतं आणि त्याची टेस्ट पण थोडीशी टँगी होते आणि मग ते प्यायला पण आपल्याला खूप छान वाटतं. हां, ह्याची टेस्ट एकदम चांगली वाटते. मी अजून थोडंसं लिंबू पिळून तुम्हाला पिऊन दाखवते. मी पूर्ण ग्लास पिणार नाही, कारण ही संध्याकाळची वेळ आहे. मी सकाळी हे उपाशीपोटी प्यायला पाहिजे. तर अशा प्रकारे हे ज्यूस रेडी आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये जिऱ्याचं पावडर टाका, याच्यामध्ये चाट मसाला टाका, असं वेगवेगळे प्रकार करून तुम्ही हे गव्हांकुराचा रस डेली घेऊ शकता. आता मी तुम्हाला काही बाजारामध्ये जे गव्हांकुराचे पर्याय आहेत ते मी तुम्हाला सांगते. जर तुम्हाला घरामध्ये गव्हांकूर पेरता येत नसतील किंवा काही कारणास्तव ते शक्य नसेल तर मार्केटमध्ये असा गव्हांकुराचा ज्यूस अवेलेबल असतो आणि खूप कंपन्या ह्या ज्यूस बनवतात. मी कधी ट्राय केलेलं नाही आहे, आज मी बघते की ह्याचं टेस्ट कशी लागते. तर मी हां याची टेस्ट थोडीशी वेगळी लागते. नॅचरल जे गव्हांकूर असतं त्याची टेस्ट वेगळी असते. हे पतंजलीचं गव्हांकुराचं ज्यूस आहे. ह्याच्यामध्ये तीन कॉम्बिनेशन आहे, म्हणजे गव्हांकूर पण आहे, आवळा आहे आणि कोरफड पण आहे. आवळा आपल्याला व्हिटॅमिन सी देतो. मी कॅन्सर सर्वायवर असल्यामुळं मला व्हिटॅमिन सीची खूप गरज आहे आणि जी कोरफड आहे त्याच्यामुळं आपली पचनसंस्था खूप चांगली होते आणि ह्या तिन्हीचं कॉम्बिनेशन खूप बेस्ट, म्हणजे आपल्या डायजेस्टिव्ह ट्रॅकसाठी म्हणजे अन्नपचन संस्थेसाठी ते खूप चांगलं काम करतं. आणि मला स्पेशली ह्याची टेस्ट खूप आवडते. आवळ्यामुळं खूप छान टँगी टेस्ट लागते. सकाळी सकाळी उपाशी पोटी पिल्यामुळं तोंड एकदम छान पडतं. समजा कुणाला जास्त टँगी टेस्ट नको आहे किंवा सेन्सिटिव्हिटी असेल दाताची वगैरे, तर तुम्ही असं पाण्यामध्ये घालून त्याला थोडंसं मी न विरळ करून पण पिऊ शकता. आता आपण बघू व्हीट ग्रास पावडर कसं प्यायचं. तुम्ही हे बघा की व्हीट ग्रास जे उगवलेलं आहे ते ऑर्गॅनिक आहे का आणि F S S A I ह्या संस्थेने ह्याला सर्टिफाय केलं आहे का. जेव्हा गव्हांकुराच्या पावडरपासून आपण ज्यूस बनवतो त्यावेळेस गरम पाण्याची गरज लागते, कारण हे पावडर असल्यामुळं पाण्यामध्ये चांगलं विरघळायला पाहिजे. मी या ठिकाणी एक सांगते की तुम्ही याच्यामध्ये एक चमचा मोरिंगा पावडर पण मिसळू शकता. म्हणजे एक कप गरम पाण्यामध्ये एक चमचा मोरिंगा पावडर आणि व्हीट ग्रास पावडर जर मिसळलात तर एका ग्लासमध्ये तुम्हाला दोन्हीची बेनिफिट मिळू शकतात.
गव्हांकुराच्या ज्यूसमध्ये खूप काही जीवनसत्वे आहेत, A B C K E, खनिजे आहेत, बायोफ्लेवनाइड्स आहेत आणि एसेन्शियल ॲमिनो ॲसिड्स आहे आणि विशेषतः ह्याच्यामध्ये सेवन्टी पर्सेंट क्लोरोफिल आहे. त्यामुळं आपल्याला ह्याचा खूप बेनिफिट होतो. हे अँटीऑक्सिडंट आहे, अँटी इन्फ्लामेटरी आहे, स्ट्रेस कमी करतं आणि याच्यामुळं डिटॉक्स याची खूप मोठी प्रॉपर्टी आहे. याच्यावर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, व्हीट ग्रास ज्यूसचा कॅन्सर पेशंटसाठी कसा उपयोग होतो, त्याचं मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की बघा. धन्यवाद. गव्हांकुराचा ज्यूसचा तुमच्या डेली रुटीनमध्ये समाविष्ट करा. स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.